मंडळी, आत्ताच तासाभरापूर्वी परतीचा अवकाळी मान्सून धोधो बरसला. अगदी वाजत गाजत आलेला. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि पाऊस. अजूनही आभाळाला वरती आपण पाहू शकता लाली चढलेली आहे. परंतु एक तासाभरापूर्वी जो काही पंधरा वीस मिनटं वरुण राजा धोधो बरसला, त्याने आपण या ठिकाणी पाहू शकता चार पाच सहा फूट वाढलेली गवतं अगदी भुईसपाट करून टाकलेत. कालपर्यंत मस्तपैकी जनावरं या ठिकाणी याच गवतावरती ताव मारत असायची, पण काही क्षणात आपण म्हणतो ना, निसर्ग कोपला की तो पुढच्या मागचं काहीच बघत नाही. अगदी त्याचाच प्रत्यय या ठिकाणी येतोय. याच वेळी ज्या शेतकऱ्यांची भात पिकं तयार झालेली होती ती सुद्धा अशीच या पावसाने आडवी केलेली असणार. इकडे नवरात्रात पाऊस आला की कोकणात सर्वसाधारणपणे जास्त पाऊस पडला तर तो पाऊस दसरा करणार असं म्हणतात, म्हणजेच मोठं नुकसान करून जाणार. भात पिकं जी आहेत त्या भात पिकांचं नुकसान करून जाणार असं एक सर्वसाधारणपणे म्हणतात. त्याचाच प्रत्यय या ठिकाणी आपण पाहू शकतो. अगदी सर्वत्र जिथवर बघेल तिथवर जे काही गवत होतं ते सर्व गवत या पावसाने आणि वाऱ्याने भुईसपाट करून टाकलेलं आहे. मित्र, याचसाठी निसर्गाचा समतोल साधायचा असेल तर आपल्याला निसर्गाला क्रॉस करून चालणार नाही. निसर्गाचं संवर्धन करायला हवंय. मान्य आहे, शा खाजगीकरणाबरोबर, शहरीकरणाबरोबर किंवा औद्योगिकीकरणाबरोबर आपल्याला पर्याय नाही, त्याबरोबर जायलाच पाहिजे. पण त्याचवेळी जेवढा निसर्गाचा आपल्याला समतोल साधता येईल तेवढा झाडे लावून, झाडे जगवून आणि झाडे जोपासून तो समतोल जर आपण साधला तर नक्कीच हा निसर्ग आपल्याला सुद्धा साथ देईल. आणि हे असे काही इव्हेंट आहेत किंवा परतीचा पाऊस हे जे काही थैमान माजवतोय किंवा अवेळी येतोय तो अवेळी येणार नाही आणि आपलं भविष्यात होणारं नुकसान आपण नक्कीच कमी करू शकू. फक्त यासाठी सर्वांची साथ हवी आहे. सर्वांनी मिळून निसर्गाची जोपासना करायला हवी आहे आणि निसर्गाचा समतोल हा राखायला हवा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच पेजवर नवीन असेल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.